तर नमस्कार मित्रांनो, आता आपण काय केलेलं आहे मित्रांनो, पाणी झालेलं आहे आणि पाणी झाल्यानिमित्त काय करा आपल्याला काय करायचं आहे मित्रांनो, आपल्या पिकांचं काय केलेलं आहे भरपूर नुकसान झालेलं आहे आणि पाणी पण शेतामध्ये पोहोचलेलं आहे. तर मित्रांनो आपल्याला काय करायचं आहे, क्रॉप इन्शुरन्स प्ले स्टोरवरून ॲप्स डाउनलोड करायचं आणि ते ओपन करायचं आहे. ठीक आहे, तर आपण ओपन केलं मित्रांनो. तर ओपन केल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, नोंदणी खात्याविषयी शिवाय सुरू ठेवा याच्यावर क्लिक करायचं. नंतर पीक नुकसानावर क्लिक करायचं, त्यानंतर पीक क्रमांकावर क्लिक करायचं, नंतर मोबाईल क्रमांक आपल्याला टाकायचा, आपला नंबर जो आहे तो टाकायचा आपल्या मित्रांनो. पण पंचेचाळीस एकोणीस सोळा हा माझा नंबर आहे मित्रांनो. ओ टी पी सेंड करायचा आहे. ओ टी पी सेंड केल्याच्या नंतर बघू शकता इथं आपल्याला काय करायचं, ओ टी पी फिल करायचं आहे भावांनो. ठीक आहे, ओ टी पी फिल करत असताना भावांनो आपल्याला काय करायचं आहे, ओ टी पी येण्याची वाट बघायची आहे. त्याकरता आपण बॅक यायचं नाही. तर आपल्याला ओ टी पी आला आहे, ओ टी पी काय आपण कॉपी करू आणि इथं काय करू आपण ओ टी पी एक एक अंक टाकू. तर नऊ पाच पाच एक तीन चार असा ओ टी पी आहे आपला. ठीक आहे, ओ टी पी सबमिट केल्यानंतर आपल्याला काय करायचं, हंगामावरती क्लिक करायचं आणि खरीप आपल्याला क्लिक करायचं. नंतर वर्ष काय करायचं आपल्याला क्लिक करायचं. ठीक आहे, वर्ष दोन हजार चोवीस क्लिक करायचं आहे. वर्ष केल्यानंतर आपल्याला योजना करायचं आहे, प्रधानमंत्री फसल विमा योजना करायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला राज्य निवडायचं आहे. आपलं जे काही राज्य असेल मित्रांनो ते निवडायचं असते आपल्याला. तर आपल्याला काय करायचं आहे, महाराष्ट्र आपल्या राज्य आणि आपल्याला महाराष्ट्र सिलेक्ट करायचं. ठीक आहे, तर निवडा बटनावर आपल्याला क्लिक करायचं आहे. निवड केल्यानंतर आपल्याला नोंदणी सुरू काय करायचं आहे, सी एस सीहून फॉर्म भरायचा, सी एस सी आपल्याला क्लिक करायचं आहे. तर तुमच्याकडे अर्ज पॉलिसी क्रमांक आहे का असेल तर काय करायचं आहे मित्रांनो, टिक करायचं आणि कॉपी करायचं आणि पेस्ट करायचं. ठीक आहे, तर आपण काय करू, अर्ज कर पॉलिसी क्रमांक नोंदवू आणि याला आपण काय करू, क्लिक करू. तर पॉलिसी क्रमांक आल्यानंतर मित्रांनो आपल्याला काय करायचं, पॉलिसी क्रमांकावर क्लिक करायचं आणि आपल्याला काय करायचं, फॉर्म आपण जो विमा भरायचा त्याचा आपल्याला सगळं डिटेल इथे येते आणि याच्यावरती आपल्याला क्लिक करायचं. ठीक आहे, आता आपण सगळी माहिती काय करायचं आपल्याला व्यवस्थितरित्या भरायची आहे. तर नुकस घटनेचा प्रकार म्हणजे आपल्याला काय करायचं मित्रांनो, एक्सेस रेनफॉल म्हणजे काय करायला मित्रांनो, आपलं पाणी जास्त आल्याच्यामुळे आपल्याला तारीख पण आपल्याला निवडायची. ठीक आहे, घटनेच्या वेळी पीक वाढीचा टप्पा म्हणजे काय आहे, स्टँडिंग क्रॉप म्हणजे आपलं पीक काय आहे उभं होतं मित्रांनो. तर आपलं किती टक्के नुकसान झाले, सतरा टक्के झाले मित्रांनो. ठीक आहे, आपल्याला काय करायचं, फोटो अपलोड करायचा आहे. याच्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, पाणी वावरात शिरलं आहे किंवा सोयाबीन हे झालं आहे असं काही नवड लवणलं असं आपल्याला काय करायचं, फोटो अपलोड करायचं आहे. आणि अपलोड केल्यानंतर मित्रांनो खाली आपल्याला काय करायचं आहे की व्हिडिओ अपलोड करायचा आहे. व्हिडिओ व्हिडिओमध्ये काय करायचं, आपल्याला सविस्तर माहिती दाखवायची असते मित्रांनो. तर व्हिडिओमध्ये काय करायचं आपल्याला सर्व गोष्टी व्यवस्थितरित्या दाखवायच्या आहेत मित्रांनो. व्हिडिओ पण आपण काय केलेलं आहे, शूट केलेला आहे भावांनो. ठीक आहे, शूट केल्याच्यानंतर काय करायचं आहे मित्रांनो, आपल्याला ओके करायचं आणि काय करायचं, सबमिट बटनावर क्लिक करायचं भावांनो. ठीक आहे, ओके करून काय करायचं, त्यानंतर आपलं शेतकऱ्यांचं नाव, मोबाईल क्रमांक आणि आधार क्रमांक का इथं असते मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो सर्व माहिती भरपूर व्यवस्थित व्यवस्थित केलेली की नाही बघायचं. तर मित्रांनो आपल्याला काय करायचं, स्क्रीनशॉट घ्यायचा आणि आपल्याला काय करायचं, crop loss report by success successfully झालेला आहे मित्रांनो. ठीक आहे, बटन क्लिक करून मित्रांनो आपल्याला काय एक एस एम एस येईल आणि एस एम एसद्वारे आपल्याला काय मित्रांनो की आपल्याला समजेल की आपला जो आपण जी समजा क्लेम केलेला आहे तो आपला झाला का नाही. तर आपल्याला काय केलं मित्रांनो, बघा आपल्याला काय केलेलं आहे, एस एम एससुद्धा आलेला आहे भावांनो, सक्सेसफुली रजिस्ट्रेशन विथ. ठीक आहे, तर आपल्याला मित्रांनो दुसरा काय काय करायचं, क्लेम करायचं, दुसरा पण आपण करू शकतो भावांनो. जसं आपण सोयाबीनचा केलेला असेल, तसेच तूरचा केलेला असेल, तर दोन गोष्टी आपण करू शकतो मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास मित्रांनो व्हिडिओ लाईक आणि चॅनल सबस्क्राईब नक्की करा भावांनो. ठीक आहे.